बे राजा भाऊ, हे कावं खालतं लागलं जांबाच्या झाडाला ते बुडामंदी? हे नवीनच प्रकार दिसून आला बा, कायचा होतं?
का होय, का होय, पाहू दे, पाहू दे बरं.
इकडून ये मायाकडून, भोकना की झाला का तुला दिसून नाही राहिला तर चांगला बुडामध्ये वाकून पाय तिच्या वाकून जांबाच्या.
बे पजा, हा का होय नवीन प्रकार म्हणाचा बे? हे त्याच्या बुडामंदी. साला आजपर्यंत वरतं लागतं नाही पाहिले, आता बुडामंदी लागून राहिले. याच्यामध्ये काहीतरी झोल दिसतंय बापू. साला जसे माणसाले दोन गोल्या राहतात तसे याले दोन गोल्या निघल्या बापू.
काही बोलते का राजा भाऊ, जांब होय ते.
अबे जांब असतं तर तुला कवाचच तोडून खाल्ला असता साल्या. ते जांब नोय म्हणून तुला हात नाही लावला त्याला. हात लावून पाय बरं, नरम आहे का कसं कडक आहे तर.
हा, आता समजलं पाय मला, बरोबर आहे. हे बापराव बड्यान जांबाचं झाड लावलेलं आहे, त्याचा जीव असेल बापू याच्यामध्ये, म्हणून असं झालं राजा भाऊ.
बरं, तू त्याला हात तर लावून पाय, नरम आहे का कडक आहे तर. आणि दोन अशा गुटल्या लागते का तर पाय.
बाप्याचे जे अंड असेल तर बाप्याला दुखणं लागेल का आता?
मी म्हणतो तेवढं काम कर साला, आपलंच लावते कोणतंही कुठंही.
हा, मग आता तू म्हणतेस तर हात लावूनच पाहतो. अगा नरम आहे का, भोकात घालते. राजा भाऊ, तू काय म्हणे, हे तुझ्या आजाचे होय बरं.
बे पजा, खरंच माझ्या आजाच्या अंड होय का बे? लय दिसाचे पाहाले भेटले बे. तो मले दररोज आटाने चाराने देत राजा बे. त्याच्या चंचीमधून काढून देत राहा बे. सुपारीची चंची होती न त्याची, त्याच्यामधून काढून दे बे तो. बरोबर आहे आता पजा. आता माझ्या आजाचा ह्या जांबामध्ये जीव आला म्हणून आता हे काही खालचे दोन त्याचे तोडायचे नाही. माझ्या आजाचे होय तर राहू द्यायचे, म्हणजे तो वरचं बरोबर नाही का जास्तीचे जांब लावून ठेवते म्हणायचे. म्हणजे मग तो मला जे 8 आटाने रुपयात जे काही देत होता नाही का, चाराने आटाने, तर सप्पा ते आता त्याच्या जांबाच्या याच्यातून निघते म्हणायचे मायावाले. म्हणजे माया आजा मायावर वरतून लक्ष ठेवत आहे म्हणायचं.
मी जाऊन पाहतो राजा भाऊ, माया घरच्या जांबाले एखादी होऊ शकते माया आजाची हिलगली असन तर. माया आजा काही ना काही करेल माझ्यासाठी. पाहतो आता जाऊन.